विद्यार्थ्यांनो, आपण अंकगणिती श्रेणी हे जे तिसरं प्रकरण आहे गणित भाग एक मधील, त्यातले सगळे सूत्र आज बघणार आहे. बघा, सिंपल सूत्र आहे. सगळ्यात अगोदर टी एनचं तुम्हाला माहिती असेल, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. यामध्ये ए काय पहिलं पद आहे, एन पदाचा क्रमांक, डी साधारण फरक आणि टी एन म्हणजे एन व पद. हे सगळ्यांना आलंच पाहिजे. दुसरं आपलं आहे एस एन. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आता एस एन म्हणजे काय? एन पदांची बेरीज. बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे. एस एन म्हणजे एन पदांची बेरीज. जर इथे एक असेल तर एका पदाची बेरीज, दोन असेल तर दोन पदांची बेरीज. आणि तिसरं आहे एस एन बरोबर एन छेद दोन कंसात टी वन अधिक टी एन. आता हे दोन सूत्र एस एन चेच आहेत, मग कधी वापरायचे? तर इथे शेवटचे पद दिले नसल्यास. जर गणितामध्ये आपल्याला टी एन ची किंमत दिलेली नसेल, म्हणजे शेवटचं पद दिलं नसेल, तर तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. आणि हे कधी वापरायचं आहे? यावेळेस शेवटचे पद दिले असेल त्यावेळेस आपल्याला हे वापरायचं आहे. ठीक आहे. आता हे तीन कॉमन सूत्र सगळ्यांना माहिती असतात, पण आणखीन तीन सूत्र आहेत. म्हणजे चौथं बघा, एस एन साठीच एन कंसात एन अधिक एक छेद दोन. आता हे सूत्र कधी वापरायचं? ज्यावेळेस पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. म्हणजे तुम्हाला गणित म्हटलं की पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज काढा, पहिल्या पन्नास नैसर्गिक संख्यांची बेरीज काढा, तेव्हा हे सूत्र वापरायचं. त्यावेळेस मग हे सूत्र वापरून ए बी काढत बसायचं नाही. पाचवं आहे एस एनच, एस एन बरोबर एन कंसात एन अधिक एक. आता हे कधी वापरायचं? तर पहिल्या एन समनैसर्गिक संख्यांची बेरीज. म्हणजे आपल्याला म्हटलं की पहिल्या पाच समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा किंवा पहिल्या सहा समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा, तेव्हा तुम्हाला हे वापरायचं. आणि तिसरं सॉरी सहावं एस एन एच बरोबर एनचा वर्ग. ते हे कधी वापरायचं? तर पहिल्या एन विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर अशा प्रकारे या प्रकरणामध्ये एकूण सहा सूत्र आहेत. सगळ्यांना हे तीन वरचे माहिती असतात, खालचे तीन आपण विसरून जातो, पण खालचे तीन पण आपल्या पुस्तकात आहेत. एस एन एन कंसात एन अधिक एक छेद दोन, पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज, म्हणजे पहिल्या दोन नैसर्गिक संख्या, पहिल्या पंधरा नैसर्गिक संख्या तसं त्यांची बेरीज. आणि हे कधी वापरणार? पहिल्या एन समसंख्या म्हणजे पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज, पहिल्या पंधरा समसंख्यांची बेरीज. आणि हे कधी वापरणार? पहिल्या एन विषम संख्या म्हणजे पहिल्या दहा विषम संख्यांची बेरीज, पहिल्या वीस विषम संख्यांची बेरीज, तेव्हा हे सूत्र वापरायचे. ठीक आहे, तर या प्रकरणामध्ये हे सहा सूत्र तुम्हाला पाठच करायचे, जेणेकरून तुम्हाला सगळे गणित चांगल्या प्रकारे करता येतील.